नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकूयात कवी वैभव जोशी यांची नात्यांच्या तकलादूपणावर आधारित एक अर्थपूर्ण रचना, कसले नाते कुठले नाते. कसले नाते कुठले नाते, जरा ताणले तुटले नाते. कसले नाते कुठले नाते, जरा ताणले तुटले नाते. कसले धागे कसल्या गाठी, कोण गुंततो कोणासाठी. जुळते सारे जुळण्यापुरते, जुळते सारे जुळण्यापुरते, जुळल्यावरही मी पण उरते. जुळते सारे जुळण्यापुरते, जुळल्यावरही मी पण उरते. सुटले धागे म्हणजे नक्षी, सुटले धागे म्हणजे नक्षी, उलटे पडता वीण उसवते. कसले नाते कुठले नाते, जरा ताणले तुटले नाते. कसल्या शपथा कसली वचने, ओली वाट निसरडी वळणे. कसल्या शपथा कसली वचने, ओली वाट निसरडी वळणे. बघता बघता पाऊल ढळते, ढळता ढळता इतके कळते. बघता बघता पाऊल ढळते, ढळता ढळता इतके. हातामध्ये हात असूनी कोणा हाती काही नसते. हातामध्ये हात असूनी कोणा हाती काही नसते. कसले नाते कुठले नाते, जरा ताणले तुटले नाते. उगाच हळवे बळेच कातर, उगाच हळवे बळेच कातर, असून सोबत बरेच अंतर. उगाच हळवे बळेच कातर, असून सोबत बरेच अंतर. दोन मुसाफिर लाखो रस्ते, ठाई ठाई नियती हसते. दोन मुसाफिर लाखो रस्ते, ठाई ठाई नियती हसते. जवळ यायचे दूर जायचे, जवळ यायचे दूर जायचे, हेच एवढे निश्चित असते. जवळ यायचे दूर जायचे, हेच एवढे निश्चित असते. कसले नाते कुठले नाते, जरा ताणले तुटले नाते. कसले नाते कुठले नाते, जरा ताणले तुटले ना ते. अशाच सुंदर रचना ऐकण्यासाठी चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.